नमस्कार, मी Radhika Redkar. आज जरा मन माझं विषण्ण झालं आहे. म्हणजे काय झालं माहिती आहे, आमच्या जाऊबाई आल्या होत्या ना, त्या आज गावी गेल्या त्यांच्या परत. त्यांच्या मुलांनी गाडी पाठवली होती, तर त्या परत गेल्या. भाऊजी पण होते. दोघांना एवढ्या लांबचा प्रवास झेपणार नाही, त्यामुळे त्या आता मध्ये वाटेत कोल्हापूरला थांबतील. त्यांची बहीण राहते तिथे, आणि तिथे जरा विश्रांती घेऊन परत पुढे दरमजल असं करत जातील, मजल दरमजल करत. पण आल्या होत्या ना, खूप वर्षांनी भेट झाली आणि एवढं त्यांचं वय, भेटायचं म्हणूनच आल्या होत्या मुद्दाम त्या, आणि गेल्या आता. तर असं कसं बेचैन वाटतं ना, म्हणजे असं मोठं माणूस घरातून येऊन गेलं की आपल्याला परत भेटतील की नाही, असे निगेटिव्ह विचार पण येतात मनामध्ये. तसं खरं तर करता कामा नये, पण मला नाही बेचैन झालं म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारायला आले. खूपच छान, खूपच छान. म्हणजे अशी बाईच नाही बघितली मी आमच्या नात्यामध्ये. इतक्या बोलणं बिलणं गोड, सगळ्यांना समजून घेणं. म्हणजे माझ्या ड्रेस घालण्यावर त्यांना काही आक्षेप नाही बरं का, पण माझ्याच मनात की म्हातारं माणूस आहे, त्यांना ड्रेसपेक्षा साडीत जरा बरं वाटत असेल म्हणून आपल्या 2 दिवस होत्या तोपर्यंत साडी नेसत होते. तर कधी मला असं काही त्यांनी लग्न झाल्यास कधी असं काही जाऊपणा दाखवला नाही त्यांनी, कधी काहीच नाही. छान हे होतं. मग त्या गप्पा टप्पा, कोणी त्यांना भेटायला येत होतं गावातलं, त्यामुळे छान आमचा वेळ मजेत गेला. आणि रोज काहीतरी फरमाईश बरं का. तर आता म्हणाल्या होत्या की सासव मला खाल्लं नाही गं बरेच दिवसात. म्हटलं हो वहिनी, आत्ता कुठले आंबे नाहीत काय नाही. मग ते सासव माहिती आहे का तुम्हाला? कदाचित काही जणांना नसेल माहिती. सासव म्हणजे काय असतं, आंब्याच्या दिवसात आम्ही कोकणामध्ये करतो. आपले रायवळ आंबे असतात छोटे छोटे, हापूस पायरी आणखी अमकं तमकं ते सगळे भारी भारी आंबे तर आपण खातोच. या बिचारे रायवळ आंब्याकडे आम्हीच बघतो. म्हणजे कसे सांगा, तुम्हालाही आवडलं तर करून बघा तुम्ही. म्हणजे ते रायवळ आंबे असतात ना, ते पिळायचे, पूर्ण रस नाही काढायचा, बाठा असं कोय सगळे त्याच्यातच ठेवायची, काही आंब्यांचा रस काढायचा. आणि मग त्याच्यामध्ये ना त्या कोयी आपल्या घरातली माणसं बघून एक 7-8 माणसं आहेत तर 7-8 कोयी ठेवायच्या, बाकीच्या सगळ्या हे करून टाकायच्या, त्याचा रस काढायचा. आणि त्या रसामध्ये तिखट, मीठ, गूळ आणि खोबरं. आम्ही कोकणातले सारस्वत मंडळी, आम्हाला खोबरं पाहिजे ज्यात त्यात. तर खोबरं आणि मोहरी बारीक वाटायची एकदम, आणि ती त्याच्यात मिक्स करायचं, झालं सासव. तोंडी लावायला बरं पडतं हो याच्या दिवसात, आंब्याच्या दिवसात. तर ते पाहिजे म्हणाले. तर म्हटलं हो आता आंबे कुठे अजून आले नाही आहेत, पण मी तुम्हाला अननसाचं सासव करून देते. म्हणून मग अननस असा चिरून आता सांगितलं त्याच पद्धतीने आणखीन थोडी द्राक्ष टाकली त्याच्यामध्ये. तृप्त झाल्या, छान बरं वाटलं गं. म्हणाली हे कधी मी खाल्लं नव्हतं, आम्ही नेहमी करतो ते आंब्याचंच करतो. मग मजेत आहात ना, मग झालं तर म्हटलं.
आणि मग गप्पा टप्पा याला त्याला, आणि स्वतःवर आणि नवऱ्यावर विनोद करून त्याची चेष्टा करणं, ते भाऊजी आमचे काही नाही, नुसते बघून हसायचे. तर त्याने एक किस्सा सांगितला, तो सांगते तुम्हाला. त्या काय म्हणाल्या की गावामध्ये आम्ही जेव्हा म्हणजे म्हणाले हे तरुण होते तेव्हाची गोष्ट आहे की जेव्हा आम्ही राहत होतो तेव्हा यांचा एक मित्र पण तो जरा मिजाशी होता, तो त्या श्रीमंत होता आणि त्याच्याकडे त्यांनी नवी गाडी घेतली होती. तर म्हणे सगळ्या मित्रांना बोलवलं होतं, तसे म्हणे भाऊजी पण गेले होते. पण आढ्यताखोर, त्याला माहिती होतं की भाऊजी जरी खाऊन पिऊन सुखी असले तरीसुद्धा गाडी बिडी काही हे घेऊ शकणार नाहीत. त्यामुळे गाडी तर ये रे बस, मग चक्कर मारून आणतो तुला, गाडी कशी आहे बघ तरी, तुझ्याच्याने काही घेणं होणार नाही, तर त्यामुळे तू बघ तरी चक्कर मारून आणतो तुला म्हणून. भाऊजींना ते लागलं खूप, पण दाखवलं नाही त्यांनी. छान आहे गाडी म्हणाले, पण मला आता बसायला वेळ नाही रे, काम आहे मला जायचं. घरी आले थोडेसे नाराजच होते. काय झालं? काय नाही काय नाही म्हणून बायकोला काही सांगितलं नाही. त्यावेळी पद्धत कुठे होती बायकांना शेअर करण्याची, काही नव्हतीच पद्धत. आणि मग म्हणाले की एक 2-4 दिवसानंतर मला मुंबईला जायचं आहे, मी कामासाठी जाऊन येतो. जायचे मधून मधून, त्यामुळे जाऊबाईंना पण काही असं वेगळं वाटलं नाही म्हणे. तर मग ते गेले आणि 4 दिवसांनी आपल्या अंगणात पपा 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 वाजतंय म्हणून बघतात तर गाडीतून आमचे भाऊजी उतरले आणि बरोबर ड्रायव्हर उतरला. यांना काय कळेच ना, हे काय गाडी कशी, गाडीतून कसे आले, काय आहे? तर कुणाची हो गाडी आणली तुम्ही? कुणाची म्हणजे आपली आहे गाडी म्हणाले. त्यांना आश्चर्यच वाटतं, चेष्टा करतात की काय म्हणे, काहीतरी काय चेष्टा, चेष्टा नाही, बघ ही गाडी, यांना विचार मग कोणाची गाडी. नाही नाही साहेबांनीच विकत घेतली आहे असं म्हणून मग त्याची पूजा वगैरे केली. आणि संध्याकाळी तो ड्रायव्हर गेला, हे त्याच्या त्याच्या मुंबईला निघून गेला. आणि मग यांनी काय लटपटी खटपटी केल्या, कुठे शिकले माहिती नाही, पण कार चालवायला शिकले आणि ती गाडी घेऊन गावातून उगीचच चक्कर मारून यायचं. असं जवळजवळ वर्षभर त्यांनी ती गाडी बाळगली बरोबर. आणि नंतर वहिनी म्हणाल्या, एक दिवशी गाडी नाहीशीच गेली कुठे, तर झालं म्हणाले तिचं काम. तो म्हणाला होता ना की तू काय गाडी घेतोस, त्याला दाखवण्यापुरती गाडी, आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे म्हणाले आपल्याला हे 2 टांगा आपल्या आहेत ना, कशाला पाहिजे गाडी, असं म्हणून त्यांनी म्हणे त्या केवळ मित्राचा बोलायला ते चिडले, ते दाखवलं नाही त्यांनी, पण बरोबर त्यांनी घेऊन दाखवलं की तू नाही म्हणतोस ना, बघ <laughs> गाडी घेऊन. तर असं हे जोडपं अतिशय प्रेमळ सगळ्यांचं ह्या आमच्या माझ्या मिस्टरांचं, माझ्या नणदांचं, सगळ्यांचं त्यांनी प्रेम, मोठे ना घरातले, त्यामुळे त्यांनी प्रेमाने केलं सगळं. त्याच्यात त्यांच्याकडे कुठला पैसा राहिला. आता मुलं वगैरे त्यांची चांगली शिकली आहे, अमेरिकेत एक जण आहे, एक इथं आहे, त्या घरची शेती, आंब्याची बाग बीग सगळं आहे, ते करतात, बघतात, आईवडिलांना मुख्यतः चांगलं बघतात, तर त्यामुळे ते आनंदात आहेत आणि त्यांचे दिवस असे आनंदात चाललेत म्हणून आम्हालाही आनंद होतो. तर अशा ते जाऊबाई आणि आमचे ते धीरज गावाला गेल्यामुळे मला थोडंसं असं बेचैन झालं, म्हणून तुमच्याशी गप्पा मारायला आले. तुमच्या पण नात्यातले असे असतील की कोणी ना कोणी तुमच्याकडे प्रेम करणारे, मोठी माणसं आपल्या बरोबरीची कोणी असली तर त्यांची आठवण करा, मलाही कॉमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.